श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर प्रदेशचे अध्यक्ष हिंगे पाटील साहेब, आमचे बंधू संतोष भाऊ सूर्यवंशी, गायकवाड सर, आता ज्यांनी त्यांच्या धडाकेबाज आक्रमक शैलीत भाषण केलं आमचे भोसीकर साहेब, सावंत साहेब, लातूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सलीम भाई, जिल्हाध्यक्ष ताई निंबाळकर ताई, शहराध्यक्ष ताई आजनीकर ताई, शहराध्यक्ष सचिन गायकवाड आणि ज्यांच्यामुळं मी वंचित बहुजन आघाडीमध्ये मला आवड तर होतीच बाळासाहेबांच्या भाषणाची, बाळासाहेबांच्या विचाराची खूप म्हणजे आवडीनं ऐकायचो आम्ही, पण ज्यांच्यामुळं मी प्रेरित झालो असे आमचे बंधू सचिन लांतुरे, रमेश गायकवाड व सरफराज पठाण यांच्यासाठी विशेष टाळ्या वाजवा साहेब. यांनी मला खरोखरच कंटिन्यू हॅमरिंग केलं की बाबा का करण्याची गरज आहे, कशामुळे करण्याची गरज आहे. आणि आम्ही संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी विचार केला की आपण खरोखरच कुठला तरी निर्णय घेण्याची गरज आहे. आज ठीक आहे, आपण शहरामध्ये काम करत असताना आपण आपल्या पद्धतीनं काम करत असतो. मग अँब्युलन्स असेल साहेब, आम्ही अँब्युलन्सची सेवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने अँब्युलन्स घेतली. आम्ही एक सामाजिक सलोखा राखावा जेणेकरून जे गरजू आहेत, वंचित आहेत, शोषित आहेत, पीडित आहेत, या अँब्युलन्सच्या माध्यमातून आपण आपण काही सेवा देऊ शकतो का, ह्यासाठी आम्ही अँब्युलन्स घेतलेली आहे. त्या अँब्युलन्समध्ये फक्त पेट्रोल डिझेल टाकणे आणि अँब्युलन्स घेऊन जाणे, ड्रायव्हर आमचा असतोय, ड्रायव्हरला पगार आमचा असतोय, कसल्या प्रकारचा भत्ता सुद्धा आम्ही त्या नातेवाईकाकडून पेशंटच्या घेत नाही. आणि जर एखादा पेशंट जर खरोखरच खूप गरीब असेल, त्याची पेट्रोल सुद्धा घालायची परिस्थिती नसेल तर आम्ही कॉन्ट्रीब्युशन करतो आणि त्यात पेट्रोल टाकून त्याला त्याच्या म्हणजे सामाजिक कार्य साहेब संघटनेच्या माध्यमातून आजपर्यंत करत आलेलो. संघटनेचा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा असतो साहेब, प्रत्येक वर्षी असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आम्ही सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा साजरा साजरा करून आम्ही जयंती साजरी करत असतो. कारण आजच तुम्ही मगाशी म्हणलात की डीजेची परमिशन आता बंद झाली पुण्यामध्ये, मी तुम्हाला म्हणलं की लातूरमध्ये सुद्धा परमिशन दिली नाही. आमचा सुद्धा त्या डीजेला विरोध असेल. आमचं म्हणणं आहे की डीजेच्या पैसे जर एखाद्या परिवाराचं, एखाद्या गरीब लेकराचं जर लग्न लागत असेल तर डीजे पेक्षा लग्न लावलेलं कधीही बरं. हा विचार आम्ही आजपर्यंत डोळ्यासमोर ठेवून संघटनेच्या माध्यमातून कार्य करत आलेलो आहे. विवाह सोहळ्यामध्ये धुणं भांड्यावरचे लेकरं, बिगारी कामगाराचे लेकरं, मजुराचे लेकरं, हमालाचे लेकरं, असे लेकरं म्हणजे आम्ही शोधून शोधून काढतो साहेब. त्यांच्याकडून वर्गणी फीस सुद्धा घेत नाही, म्हणजे जर नोंदणी फीस असेल हजार पाचशे तीस सुद्धा घेत नाही, टोटल सर्व मोफत देतो. त्या विवाह सोहळ्यामध्ये मणिमंगळसूत्र असेल, जोडवे असेल, चप्पल, बूट, पलंग, गादी, कपडे सगळं देतो साहेब आम्ही आणि टोटल मोफत देतो. हे फक्त व्ही एस पॅन्थर संघटनेच्या माध्यमातून काम करतो साहेब असल्या प्रकारचे.
रक्तदान शिबिर घेतो साहेब आम्ही. रक्तदान शिबिर सुद्धा घेत असताना आम्ही सांगतो की बाबा आमच्या भागात दलित मुस्लिम बहुल भाग आहे, आमचा भाग अल्पसंख्याक भाग आहे आणि आमच्या भागामध्ये बरेच असे पेशंट आहेत की रक्त विकत घेऊ शकत नाही. म्हणून आम्ही ब्लड बँकेला रक्त देत असताना सांगतो किंवा आमच्या भागातील काही लोकांना मोफत ब्लड द्यावं लागेल, कारण जेणेकरून सिव्हिलला पेशंट ऍडमिट राहिला आणि त्याला रक्त जर आणलं सिव्हिलला अवेलेबल नसलं तर बाहेरून आणायची परिस्थिती नसते सर. बरेच पेशंट आहेत असे आणि आमचं म्हणणंच आहे की अशा पेशंटला तो आमचा पेशंट समजणारी संघटना म्हणजे व्ही एस पॅन्थर युवा संघटना. अशा पद्धतीने साहेब आम्ही आजपर्यंत कामं केलेली आहेत. हॉस्पिटलचं बिल कमी करायचं असेल, आम्ही ज्या लातूरमध्ये बरेच हॉस्पिटल आहेत, प्रत्येकाला वाटतं की आपला पेशंट वाचला पाहिजे. आपला पेशंट त्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यानंतर प्रत्येक नातेवाईकाला आता बिल एवढं जास्त झाल्यानंतर बिल कमी करण्यासाठी मग इकडे तिकडे पळापळ तर परेशानी होत असते साहेब. मग आम्ही त्या टायमाला आम्ही स्वतः जात असतो साहेब आणि एखाद्या वेळेस मवाळकीनं नाहीतर मग पॅन्थर स्टाईलने प्रयत्न करतो आणि त्याचं बिल माफ करून देत असतो. आंबेडकरी चळवळीतील एक महाकाय वलय म्हणजे आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विश्वासा यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आम्ही सर्व व्ही एस पॅन्थर युवा संघटनेचे पदाधिकारी आम्ही सर्वजण तन मन धनानं जाहीर प्रवेश केलेला आहे. निंबाळकर ताईंनी म्हणले की सर्वजण येतात, मोठे होतात आणि साहेबांना सोडून निघून जातात. तर ताई आम्ही म्हणत नाही आम्ही मोठे आहोत, पण आम्ही आमच्या ठिकाणी बरोबर, आपण साहेब आमच्यासाठी सगळ्यात जास्त मोठे. आणि विनोद खटकेचा शब्द आहे की आजपर्यंत कुठल्याच पक्षात विनोद खटके गेले नाही. काँग्रेसमधून ऑफर होती, भाजपमधून होती, राष्ट्रवादीतून होती, शिवसेनेतून होती, पण मला माहित आहे की किती जातीवादी पक्ष आहे आणि यांना लोकांची किती तळमळ आहे मला चांगलं माहित आहे. हे लोकांना फक्त यूज अँड थ्रोची म्हणजे यांची मार्केटिंग आहे, जवळ घेतात, मानपान घेतात आणि त्याचं काम पडलं की त्याला हाकलून देतात. साहेब इन्सिडेंट घडला, माझ्यावर सुद्धा घडला. मी तुम्हाला प्रवेश घ्यायच्या अगोदर सांगितलं की माझ्यावर अशी अशी एक इन्सिडेंट घडला, एक केस झाली, त्या केसमध्ये कसल्याही प्रकारची मला मदत झाली नाही. पण वंचित बहुजन आघाडीच्या इथल्या सगळ्या पदाधिकारी, सचिन लांतुरे असतील, संतोष भाऊ असतील, अमोल लांडगे असतील, सगळ्यांनी एक निवेदन दिलं, महेंद्र बनसोडे असतील, एक निवेदन दिलं आणि सांगितलं की याच्यात खऱ्या आरोपीला तुम्ही अटक करा, ज्यांच्यावर खरोखर आरोप नसतील त्यांना विनाकारण गोवण्याचा प्रयत्न करू नका. हे करणारी फक्त वंचित बहुजन आघाडी. सांगायचं तात्पर्य एवढंच की बाळासाहेबांचं काम एकदम नितळ आहे, एकदम एकदम प्लेन पाण्यासारखं काम आहे. आपल्या सगळ्याला त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण त्यांच्यासोबत जायचं आहे. मी साहेबांचं एक आंदोलन सांगतो. मुंबईमध्ये मुंबईमध्ये आंदोलन मुंबईमध्ये एक दहा लाख लोकांचा मोर्चा साहेब घेऊन गेले होते. कशासाठी?
रिडन्स ऑफ हिंदुझम ह्या पुस्तकामधलं काही वाक्य काढून टाका असं बाळासाहेब ठाकरेचं म्हणणं होतं. बाळासाहेबांनी शांततेत दहा एक लाख लोकांचा मोर्चा घेऊन गेले आणि त्या मोर्चामध्ये असं सांगितलं की आज बाळासाहेब ठाकरेंनी काय म्हणलं होतं की हे वाक्य इथून वगळा नाहीतर आम्ही मुंबई पेटवू. तर बाळासाहेबांनी त्या मोर्चाचं नेतृत्व करत असताना एकच त्या ठिकाणी वाक्य म्हणलं की खरी गरज लोकांचे घरं पेटवायची नाही तर खरी गरज लोकांची चूल पेटवायची. आज सुद्धा असे कित्येक घर आहेत, कित्येक वंचित, शोषित, पीडित लोक आहेत की ज्यांना बाळासाहेबांच्या नेतृत्वाची गरज आहे. आज आपण वंचित मध्ये आलो. वंचितचा जो काही म्हणजे काम करायची पद्धत आहे, सर्व व्ही एस पॅन्थरच्या सहकाऱ्यांना मी सांगू इच्छितो की बाबा बाळासाहेब हे बाबासाहेबांचे नातू आहेत आणि तुम्हाला माहित आहे बाळासाहेब तत्ववादी होते. बाबासाहेब तत्ववादी होते म्हणजे बाळासाहेब तत्वापेक्षा वेगळं काही राहणार नाही, कुठली गोष्ट ऍडजस्ट केली जाणार नाही. आज आपण बाळासाहेबांचे हात मजबूत करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि मला माहित आहे की तुम्ही सर्वजण बाळासाहेबांचं जे आंदोलन आज देश लेवलला, स्टेट लेवलला आंदोलन बाळासाहेब करत असतात, पण ते आंदोलन आपल्याला या ठिकाणी गाव लेवलला, शहर लेवलला, तळागाळातल्या लोकांपर्यंत आपल्याला त्यांचं म्हणणं घेऊन जायचं आहे. एवढं या ठिकाणी मी बोलतो आणि मला वंचित बहुजन आघाडीमध्ये खरोखरच विशेष सन्मान मिळेल अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
पुन्हा एकदा अखंडपणे सर्व समाज.